Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. स्थानिक गुन्हे शाखा भंडारा व अड्याळ लाखनी पोलिसांनी जिल्ह्याच्या लाखनी व अड्याळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत ट्रॅक्टर ट्रॉली चोरी करणाऱ्या 5 आरोपींना पोलिसांनी पकडून गजाआड केले. ही संयुक्त कारवाई शनिवारच्या मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास करण्यात आली. कारवाईत आरोपींकडून 1 ट्रॅक्टर, 5 ट्रॉली, 2 दुचाकी व 4 मोबाईल असा एकूण 11,86,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये विकल्प विश्वशील टेंभेकर, शांतनू सतीश शेंडे, अनिश बागडे, सागर भोजराम वैरागडे व विशाल सुभाष बागडे आदींचा समावेश आहे. सदर कारवाई भंडारा पोलीस अधीक्षक नुरल हसन व अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेडच्या वतीने दिनांक 1 एप्रिल ते 14 एप्रिल या कालावधीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सप्ताह कार्यक्रमाचे जात पडताळणी फरोग मुकुंदम यांच्या हस्ते सामाजिक समता सप्ताहाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा जात पडताळणी समिती छाया कुलाल, जिल्हा ग्रंथालय अधिकारी अनिल सूर्यवंशी, उपसंपादक जिल्हा माहिती कार्यालय नांदेड अलका पाटील यांची उपस्थिती होती. सदर सामाजिक सप्ताह कार्यक्रम अंतर्गत विभागाच्या सर्व कल्याणकारी योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेला व्हावी तसेच जनतेत जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशाने दिनांक 8 ते 14 एप्रिल या कालावधीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सप्ताह कार्यक्रम सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व अधीनस्थ नांदेड जिल्ह्यातील कार्यरत अणु जाती मुलामुलींचे शासकीय निवास वसतिगृहात येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह हा कार्यक्रम उत्साहाने साजरा करण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या महाविकास आघाडीने घवघवीत यश मिळवले होते. तर भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला होता. यानंतर विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीचा दारुण पराभव केला.
राज्यात सर्वाधिक 13 खासदार असलेल्या काँग्रेसचे विधानसभा निवडणुकीत 21 जिल्ह्यात एकही आमदार निवडून आलेले नाहीत. काँग्रेसचे राज्यात फक्त 16 आमदार निवडून आले होते. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतून अनेक लोकप्रतिनिधी पक्षांना रामराम ठोकत आहेत. आता माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांना भाजपचे अतुल भोसले यांनी मोठा धक्का दिलाय. रस्त्यावर उभ्या राहिलेल्या तरुणांना वाट सोडण्यासाठी एक्सक्यूज मी म्हटल्यानंतर त्या तरुणांनी दोन तरुणींना मारहाण केल्याचा प्रकार घडला. डोंबिवली पश्चिम मधील जुनी डोंबिवली परिसरात ही घटना घडली. इंग्रजीमध्ये बोलायचं नाही, मराठीतच बोलायचं असं म्हणत तीन तरुणांनी दोन तरुणींना मारहाण केलंय. या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. दोन तरुणी दुचाकीने इमारतीतील पार्किंगमध्ये जात असताना त्यांनी रस्ता अडवलेल्या तीन तरुणांना बाजूला होण्यासाठी एक्सक्यूज मी असं म्हटले. त्यानंतर त्या तीन तरुणांनी त्या महिलांना इंग्रजीत बोलायचं नाही, मराठीतच बोलायचं असं सांगत वाद घातला. नंतर त्या तरुणींना बेदम मारहाण करण्यात आली. दोन्ही तरुणींच्या तक्रारीनुसार विष्णू नगर पोलीस ठाण्यात अनिल पवार, बाबासाहेब ढमाले, रितेश ढमाले यांच्या विरोधात दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यात तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची घटना मागील आठवड्यात घडली. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर या प्रकरणी हलगर्जीपणाचा आरोप होत आहे. रुग्णालयाने उपचारासाठी 10 लाख रुपये अनामत रक्कम मागितली. ती न दिल्याने उपचारांना उशीर झाला आणि तनिषा भिसे दगावल्या असा आरोप केला जात आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी 3 समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. त्यात राज्य शासनाच्या समितीचा अहवाल 7 एप्रिल रोजी दाखल झाला. त्यात रुग्णालयावर ठपका देण्यात आला आहे. आता या प्रकरणात शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी रुग्णालय प्रशासनावर खळबळजनक आरोप केलाय. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची घोषणा होणार आहे. त्यामुळे आता वेगवेगळ्या शहरात आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न सर्वच प्रमुख पक्षांकडून केला जातोय. आज 8 एप्रिल रोजी भाजपात अन्य पक्षांच्या अनेक नेते तसेच पदाधिकाऱ्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केलाय. विशेष म्हणजे कधी काळी क्रिकेटचे मैदान गाजवलेल्या भारताचा दिग्गज आणि मराठमोळा क्रिकेटपटू केदार जाधव याने देखील भाजपात प्रवेश केलाय. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला.
राज्यात सिंधी समाजाचे अनेक प्रश्न आहेत, मात्र हे प्रश्न सिंधी समाजाने आतापर्यंत सरकारकडे अनेक मागण्या केलेल्या आहेत. आता सरकारने याच मागण्यांपैकी एका मागणीकडे गांभीर्याने लक्ष घातलंय. सरकारने आता फाळणीनंतर विस्थापित झालेल्या सिंधी समाजाकडे असलेली घरे आस्थापना नियमित करण्याचा निर्णय घेतलाय. शिवसेना उबाठा नेते आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना गेल्या काही दिवसांपासून धक्क्यावर धक्के बसत आहेत. कोकणापासून राज्यातील अनेक ठिकाणी नेते आणि कार्यकर्त्यांनी त्यांची साथ सोडली. पक्षातून केवळ आउट गोईंग सुरू होते, परंतु इनकमिंग होत नव्हते. आता कोकणातून उद्धव ठाकरे यांना दिलासा देणारी बातमी मंगळवारी आली. काँग्रेसच्या बड्या नेत्याने कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. मुंबईत झालेल्या या प्रवेश सोहळ्यात उद्धव ठाकरे यांनी त्यांचे स्वागत करत लवकरच संपूर्ण कोकण पुन्हा काबीज करणार असल्याचे सांगितले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.